हां हां काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर नरहरी रणमाळे.
हां, काय त्रास होता?
अं, मणक्याचा त्रास होता.
बरं, किती दिवसापासून?
दीड वर्ष झाले.
दीड वर्ष झाले. दीड वर्ष तुम्ही काय काय इलाज केला त्याचा?
मी जालन्याला दोन तीन वेळेस गेलो.
हां.
आणि मग दीड वर्ष जाल जालन्याला माझं ट्रीटमेंट ट्रीटमेंट चालू होतं.
हां हां.
पण तिथं काही फरक पडला नाही मला.
हां हां मग तुम्ही इथं आले?
हा, इथं आलो. म्हणजे त्याला एक जणांनी पत्ता दिला की इथं जा म्हणे.
हां, संस्कार acupuncture clinic.
संस संस्कार क्लिनिकवर जा म्हणे.
हां, ambad.
Ambad.
हां, तर मग अं, इथं किती दिवस आले?
आता ही चौथी वेळेस आहे माझी.
चौथी वेळेस. तर चार दिवसामध्ये तुम्हाला किती फरक पडला?
आता साठ सत्तर टक्के, म्हणजे असा दुख लगेच कमी झालं, साठ सत्तर टक्के.
म्हणजे साठ सत्तर टक्के फरक पडला चार दिवसामध्ये.
हो, चार दिवसामध्ये.
चार दिवसामध्येच.
गोळ्या नाही घेता, काही नाही घेता समज.
बरं, गोळ्या पण गरज नाही लागली?
काहीच नाही, काही.
औषधाची गरज नाही लागली आणि फीस पण कमी.
फीस पण कमी.
हां, तर अं, कमी पैशामध्ये चांगल्या पद्धतीचा उपचार तुम्हाला झाला.
चांगला इलाज आहे. हा.
आणि दीड वर्षापासून तुम्ही अं, तुम्हाला त्रास होता.
हात दुखत त्रास होता.
तो त्रास तुमचा चार दिवसामध्ये कमी झाला.
कमी झाला.
तर ठीक आहे, ह्या ट्रीटमेंटविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं?